महिलेचा तपास ज्यांच्याकडे आहे त्या पोलीस डिपार्टमेंटबद्दल बोलणं मात्र नक्कीच गरजेचं आहे. इतकी बेअब्रू सातारच्या पोलिसांची झालेली आहे आणि सातारच्या पोलीस प्रमुखांची झालेली आहे. तेव्हा स्वतःहून पोलीस डिपार्टमेंटने सातारच्या खरं तर सांगितलं पाहिजे की आता आमच्याकडे हा तपास नकोय. भोपाळमध्ये ह्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये अगदी ताठ मारलेलं कॉलर ताठ करून सर्व्हिसला येईल अशी शक्यता नाकारता येत नाही.
येणार
बोरगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी त्या व्यक्तीला का सोडलं, त्या आरोपीला, हेही बघण्यासारखं आहे. का तो येडाय म्हणून सोडून दिलं?
सोडून दिलं.
अरे येडाय म्हणजे तेव्हा येडाय म्हणजे त्याचं काय तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे तो येडाय असं? मला एक आठवतंय, अशोक कामटे, दिवंगत स्मृतिशेष अशोक कामटे सर हे सातारला पोलीस अधीक्षक असताना कोरेगाव तालुक्यात एक प्रकरण असंच घडलं होतं आणि एका मुलीला एका व्यक्तीनं, आत्ता जे राजकारणी नेते बघता हे कुठं ठेवलाय सातारा माझा, कुठं गेला क्रांतिकारकांचा सातारा माझा, कुठं ठेवलाय ऐतिहासिक सातारा माझा, कुठं ठेवलाय बूट, म्हणजे आता हे बूट चाटणे, चळवे चाटणे कुठं नेऊन ठेवलाय, तर इथं नेऊन ठेवलाय.
अच्छा, नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघत आहोत की फलटणमध्ये जी दुर्घटना घडलेली आहे, जी डॉक्टर भगिनी आहे तिची आत्महत्या झालेली आहे. तर मी साताऱ्यामध्ये आलेलो आहे आणि साताऱ्यामधले ज्येष्ठ पत्रकार आदरणीय विजय मांडके सर माझ्यासोबत आहेत. 50 वर्ष ते पत्रकारितेत आहेत, म्हणजे पत्रकारितेचं अर्ध शतक त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि या सातारा जिल्ह्यातले सगळे खडानखडा माहिती त्यांना आहे. पोलीस खात्याची कर्तबगारी काय आहे ते त्यांना माहीत आहे. वेगवेगळ्या दैनिकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, संपादक पदांवर त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे मला ह्या पोलीस खात्याविषयी, सातारच्या पोलीस खात्याचा इतिहास असेल, जुना इतिहास असेल, आताचा त्यांचा कसा कारभार चालू आहे याविषयी जरा असा एक चांगला जुना जाणता माणूस मला हवा होता. तर आदरणीय विजय मांडके सरांच्या रूपाने मला ते भेटलेले आहेत आणि मी त्यांच्यासोबत या पोलीस तपासाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहे. तर विजय मांडके सर, तुमचं लय भारीमध्ये स्वागत.
नमस्कार नमस्कार.
तर मला सांगा, ही जी भगिनी आहे, डॉक्टर भगिनी आहे, म्हणजे खरं तर ते देशाचं फार मौल्यवान ती व्यक्ती आहे, कारण त्यांनी MBBS अभ्यासक्रम केलेला होता, जे या पोलिसांची सुद्धा लायकी नाही कोणाची. तर इतक्या उच्च दर्जाचा तिने अभ्यासक्रम केला होता आणि तिचा जीव गेलेला आहे. तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही या तपासाकडे कसं बघताय?
एकूणच पहिल्या प्रथम मी त्या पीडित मृत महिलेला आदरांजली वाहतो.
कारण असं आहे की कुठल्याही घरातली असो, ती भगिनी आहे आणि ती त्या महिलेचं असा दुर्दैवी अंत होणे हे लांछनास्पद तिथल्या राजकारण्यांना जितकं आहे तितकंच पूर्ण महाराष्ट्राला सुद्धा लांछनास्पद आहे की सातारा जिल्हा, मुळातच सातारा जिल्हा हा एक सुसंस्कृत पुरोगामी विचाराचा जिल्हा म्हणून जिथं सावित्रीबाई फुल्यांचं माहेरघर आहे, जिथं महात्मा फुल्यांचं कुलभूमी आहे, जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून शिकले, जिथे कर्मवीर भाऊराव पाटलांचं रयत शिक्षण संस्था म्हणून या सर्व पार्श्वभूमीवर आणि सत्यशोधक चळवळीचीही भूमी म्हणून जी या भूमीकडे बघितलं जातं, यशवंतराव चव्हाण असतील, अगदी PD पाटलांपासनं सगळे बाळासाहेब देसाईंपासनं लोकनेते, या सगळ्यांपासनं जर राजकारणाची यादी बघितली तर ही संस्कृत त्यांच्या त्यांच्यात अंतर्गत गटबाजी नव्हती का, तर होती, परंतु अशा पद्धतीनं एखाद्या मृत महिलेची अब्रू अशी चव्हाट्यावर मांडणारे राजकारण त्या काळी अजिबात नव्हतं असं माझं नाव आहे. आणि त्यामुळंच ही जी अब्रू काढली जाते त्याला कारणीभूत कोण आहे, तर त्याला कारणीभूत दोन घटक आहेत, एक राजकारणी आणि दुसरं पोलीस डिपार्टमेंट. आता तुम्ही म्हणाल राजकारणी कसे काय, तर मुळातच फलटणमध्ये दोन गट आहेत. मी त्या गटबाजीत जात नाही, कारण त्या गटबाजीचा एक दुसरा एपिसोड, तिसरा एपिसोड, चौथा एपिसोड होईल. त्या राजकारणाच्या गटबाजीत आपल्याला आत्ता जायचं नाही, परंतु त्या मृत पीडित महिलेच्या बद्दल सांगणं जरुरी आहे आणि त्या मृत महिलेचा तपास ज्यांच्याकडे आहे त्या पोलीस डिपार्टमेंटबद्दल बोलणं मात्र नक्कीच गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण पहिल्यापासून जर बघितलं तर त्या तपासातच शिथिलता आहे. ज्यांच्यावर आरोप केले त्यांचं डिपार्टमेंट जर तपास करत असेल तर काय तपास होणार आहे आणि तपासात काय पुढे निष्पन्न होणार आहे हे काळ म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आत्तापर्यंत जो तपास झालेला असेल किंवा काय ह्याच डिपार्टमेंटनी तपास केलाय, ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांनीच तपास केलाय, ते कसे सोडणार आहेत आपल्या आपल्या माणसांना? ते बायपासच करणार ना, ते काय त्याच्यावर आरोप निश्चित करणार आहेत किंवा ते काय तपासात त्या महिलेच्या बद्दलची सहानुभूती, संवेदनशील विषय असं आत्ता तुम्ही सांगताय, त्यावेळेला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी संबंधित मृत महिलेचं चारित्र्य हनन केलं असं मी म्हणत नाही, तर सुषमाताई अंधारे म्हणतायत,
अख्खा महाराष्ट्रच ओरडतोय.
बऱ्याच अख्खा महाराष्ट्र ओरडतोय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मेहबूब शेख असं बोलतायत, बाकीचे अनेक जण बोलतायत. त्यामुळे मी एकटाच बोलतोय असं नाही, परंतु राज्य महिला लय भारीचे संपादक सुद्धा त्याविषयी बोलतायत आणि बोललं जातंय, गैर काहीच नाही बोललं जाणं.
मी बोललोय, आम्ही सगळेच पत्रकार बोलतो, आम्ही तर सगळे.
परंतु चारित्र्य हनन करताना शेजारी सातारचे SP बसलेत, सातारचे SP बसलेत, जे Tushar Doshi आहेत, ते तुषार दोषींबद्दल मुळातच संशयानं त्यांच्या तपासाकडे त्यांच्या कारकिर्दीकडे बघितलं जातंय.
हो
हे मीच नाही तर पोलीस डिपार्टमेंटमधली ज्याचा खून झालेला आहे अशा अधिकारी बिंद्रे, अश्विनी बिद्रे यांचे पती राजू पाटील यांनी एक पोस्ट करून त्यांनी एक मुलाखत देऊन त्यांनी म्हटलेलं आहे की यांच्याकडे जर तपास असेल किंवा ह्यांच्या डिपार्टमेंटकडे जर तपास असेल तर तपासातलं काहीही निष्पन्न होणार नाही.
हो हो
इतकी बेअब्रू सातारच्या पोलिसांची झालेली आहे आणि सातारच्या पोलीस प्रमुखांची झालेली आहे. तेव्हा स्वतःहून पोलीस डिपार्टमेंटने सातारच्या खरं तर सांगितलं पाहिजे की आता आमच्याकडे हा तपास नकोय, कारण आमची बेअब्रू झाली ती वाचवण्यासाठी, म्हणजे लाज राखण्यासाठी ती असतं ना, लाजही राखली जात नाही आणि माशी उठत नाही, अशा प्रकारची ही पोलिसांची आताच्या सातारच्या अवस्था आहे.
हो
त्यामुळे पोलिसांनी खरं तर स्वतःहून यांच्या आपल्याकडे तपासच नको. आता ते तरतूद आहे का नाही मला माहित नाही, परंतु त्यांनी होऊन सांगितलं पाहिजे की आता आमच्याकडे हा तपास नको, तपास दुसऱ्यांकडे द्या. आता ही जी तुम्ही म्हणताय की म्हणजे SIT नेमलेली आहे, SIT नेमली, त्याच्यावर देखरेखीखाली म्हणजे तेजस्वी सातपुते या ज्या पूर्वीच्या सातारा पोलीस अधीक्षक होत्या त्यांच्याबद्दल काही आक्षेप घेत नाही, कारण एक महिला भगिनी आहे ती. परंतु तिच्याकडे तपास देताना, त्या व्यक्तीकडे तपास देताना मागणी काय आहे तर उच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एखादी समिती असावी. तर पोलीस डिपार्टमेंटमधलाच एखादा अधिकारी जर देखरेख करायला लागला, आणि आत्ता अवस्था अशी आहे की निम्म्याच्या वरती तपास झालेला आहे, काय देखरेख करणार आहेत निम्म्याच्या वरती?
हो
सगळं वाचून व्हायचंय ते झालेलं आहे. पुन्हा ते झालेलं असताना पुन्हा असं आहे की ज्यांच्याकडं आत्ता तपास त्या ज्या विशाल खांबे म्हणून DYSP फलटणचे होते, त्यांच्याकडं तपास होता आणि तपास आता तपास सह तपास अधिकारी आहेत.
DYSP आहेत, त्यांच्याकडेच आहे की
आता या नवीन नेमलेल्या ह्याच्यानुसार बारामतीच्या अप्पर पोलीस अधीक्षकांकडं तपास दिलेला आहे आणि हे सहतपास अधिकारी असे आहेत.
बर.
तर या सहतपास अधिकाऱ्यांनी तपास केल्यानंतर, निम्मा अर्धा तपास होऊन गेलेल्यानंतर आता निर्देश काढणे, आता मार्गदर्शक सूचना काढणे, हे म्हणजे फारच झालं.
हा.
हे म्हणजे पोलीस खात्यानं किंवा अधिकाऱ्यांनी आपली काय आहे का नाही?
हा.
अहो, सगळं झाल्यानंतर तुम्ही मार्गदर्शक सूचना काढताय, सगळं झाल्यानंतर देखरेख बारामतीच्या अप्पर पोलीस अधीक्षकांकडे तपासाची प्रमुख सूत्र देत आहे, त्यांच्याकडे तपासाला काय ठेवलंय असा माझा सवाल आहे पोलिसांना किंवा पोलीस अधिकाऱ्यांना.
हो. बरोबर. बरोबर.
सगळा तपास झालेला आहे, निम्मा अर्धा त्यांना पाहिजे तशा पद्धतीनं तपास करून घेतलेला आहे अशी शक्यता नाकारता येत नाही.
बरोबर.
हा, म्हणजे
हो.
तपासाचं तुम्हाला आता माहिती आहे, आपण तपासाची
तपास म्हणजे असा केलाय की त्या मुलीची बदनामी होईल अशीच असलेच काहीतरी पुरावे गोळा करत बसले.
अशा पद्धतीचं
जे दोषी जो आहे त्याला राहिलं ठेवलं बाजूला, म्हणजे जो कुणी याच्यात कल्प्रिट आहे त्याचे पुरावे गोळा करायला पाहिजेत, ते राहिलं बाजूला.
त्यांच्याबरोबर हा हा बरोबर आहे की
आणि ते पोलिसांना जे सॉरी आरोपींना वाचवण्यासाठीच ते करतात की काय?
आरोपींना वाचवण्यासाठीच हे सगळं चाललेलं आहे. कारण आरोपीला पहिल्यांदा निलंबित केलं, नंतर आता बडतर्फ केलं.
हो.
बडतर्फ कुठल्या कलमान्वये राज्यघटनेच्या अमुक अमुक ह्याच्यानुसार त्यांना बडतर्फ केले असं म्हटलेलं आहे. परंतु बडतर्फीला सुद्धा उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचं तरतूद आहे, मॅटमध्ये जाता येते.
हा. हो. हो.
हे सगळं तरतुदी असताना हे खेळवत राहण्याचे प्रकार आहेत. पुन्हा कुणीतरी ह्याच्यातले विषय चर्चेचा बंद झाल्यानंतर पुन्हा गोपाळ बदने ह्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये अगदी ताठ मारलेलं कॉलर ताठ करून सर्व्हिसला येईल अशी शक्यता नाकारता येत नाही.
येणार.
कारण ह्याच्या मागची अनेक उदाहरणं आहेत की असा तावत तेवत असलेलं प्रकरण त्यावेळेला निलंबित करायचं, बडतर्फ करायचं आणि त्यानंतर हळूच कुठली दुसऱ्या आपल्या चर्चेतनं विषय बाजूला फेकला गेला की पुन्हा हळूच कुठला तरी राजकीय मंत्र्याच्या ह्याच्या खाली मर्जीत न किंवा त्याला पैसे देऊन सगळ्या ह्या सगळ्या बाबी होत्यात. कारण पोलीस खातंच भ्रष्ट हे पैसे खाण्यात एक नंबरचं तरबेज असल्यामुळं त्यांना त्या अशा प्रकारच्या गोष्टी करण्यात काहीही वाटत नाही.
बरोबर.
त्यामुळे हा विषय
हे जे बदनेच बडतर्फी आहे ते तुम्हाला असं वाटतंय का की हे केवळ पोलिसांनी स्वतःची जी काय आबरू जाते ती झाकण्यासाठी केलेला हा मलमपट्टी आहे वगैरे असं वाटतंय तुम्हाला?
अगदी तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, कारण इतकी दिवस चर्चा झाल्यानंतर खरं तर उशीर झालेला आहे आणि तोपर्यंत तपास पुढे लांब गेलेला आहे.
हो.
अशा अवस्थेत त्यांना निलंबित करणं, बडतर्फ करणं ही बैल गेला आणि झोपा गेला असं होणार आहे. आणि त्यामुळं असं आहे की गोपाळ बदने याला पोलीस डिपार्टमेंट एक प्रकारे वाचवतच आहे असा माझा दावा आहे. कारण पोलीस बदने हा पोलीस डिपार्टमेंटशी होता, त्यातल्या अधिकाऱ्यांना त्याचे काही लागेबंदे होते, त्यामुळे त्याच्याशिवाय का फलटण ग्रामीणमधनं फलटण शहर पोलीस स्टेशनचा तपास करण्यासाठी त्याला म्हणजे त्याचा हस्तक्षेप होत होता. हेही सगळं त्याचा हस्तक्षेप का होत होता हे सगळं बघायला पाहिजे.
तर आता सर मला हे सांगा की तुम्ही 50 वर्ष पत्रकारितेमध्ये आहे, तर यापूर्वी अशा काही घटना कदाचित घडल्या असतील, तर त्यावेळी पोलिसांनी कशी संवेदनशीलता दाखवलेली होती, त्यावेळचे पोलीस अधिकारी कसे असायचे? मीरा बोरवणकरांचा काळ असेल, अशोक कामटेंचा काळ असेल, सुरेश खोपडेंचा काळ असेल किंवा अलीकडे प्रसन्ना वगैरे आहे, यांचं नाव घेतलं जातं की हे चांगले अधिकारी म्हणून आहेत. तर ते अधिकारी, आताचे अधिकारी ते कसे, असा विषय ते कसे हाताळायचे, जरा याविषयी जरा सांगा ना.
मला एक आठवतंय, अशोक कामटे, दिवंगत स्मृतिशेष अशोक कामटे सर हे सातारला पोलीस अधीक्षक असताना कोरेगाव तालुक्यात एक प्रकरण असंच घडलं होतं आणि एका मुलीला एका व्यक्तीनं असं फूस लावून लग्न बिग्न करण्याच्या ह्याच्यात होते.
हो हो
तर त्यावेळेला जे अशोक कामटेंनी मोठं हे दाखवून जे त्या आम्ही भेटलो होतो प्रत्यक्ष, मी त्या घटनेला साक्षीदार आहे नव्हे तर त्या महिलेच्या बाजूला त्या मृत त्या व्यक्ती पीडित महिलेच्या व्यक्तीच्या बाजूनं उभा राहिलेल्यातला एक मी आहे.
पीडित महिला.
त्यामुळं मला कामटेंनी कसं त्या प्रकरण हाताळलं, कामटेंनी कसं समाजातल्या दोन्ही घटकांना कसं एकत्रित केलं आणि कसा विश्वास पोलीस खात्याबद्दल निर्माण केला हे मला चांगलं माहिती आहे.
बर. अच्छा.
त्यामुळं पोलीस खात्यातल्या कामटेंनी, खरं तर कामटेंचं जे उदाहरण या पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या मागच्या पूर्वसुरींचं, इथल्या सातारा जिल्ह्यातल्या पूर्वसुरी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचं वर्तन काय होतं त्यावेळेला, काय त्यांनी काय पद्धतीनं त्यांनी पीडितांना न्याय देण्याच्या बाजूनं आपलं कर्तृत्व दाखवलं, हे खरं तर इथल्या आत्ताच्या अधिकाऱ्यांनी बघणं गरजेचं आहे.
बर.
आत्ता तुम्हाला सांगतो, आत्ता या प्रकरणाच्या अगोदरच एक सातारा तालुक्यातल्या सासपडे येथे एक प्रकरण झालं, अल्पवयीन मुलीवर रेप करणं, नंतर तिचा खून करणं असं झालं.
हो हो.
ते निषेधार्हच आहे. त्याच्याबद्दल काय म्हणजे कुणीही निषेध करेल, त्याचं काय सर्वसामान्य माणूसही निषेध करेल. त्या विरोधात प्रतिक्रिया उमटल्या, परंतु संबंधित आरोपीनं त्यापूर्वीही अशा प्रकारची घटना केलेली होती. मग त्यावेळेला संबंधित पोलीस स्टेशनच्या म्हणजे बोरगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी त्या व्यक्तीला का सोडलं, त्या आरोपीला, हेही बघण्यासारखं आहे. का तो येडाय म्हणून सोडून दिलं?
सोडून दिलं.
अरे येडाय म्हणजे तेव्हा येडाय म्हणजे त्याचं काय तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे तो येडाय असं?
हो, कोणालाही वेडा ठरवतात.
कुणी वेडा, तुम्ही कुणी म्हणाल वेडा आहे, तुमच्याकडे मानसिक त्याचं हे आहे का की मानसिक बिघडलेलं आहे संतुलन, अशा प्रकारचं सर्टिफिकेट नसताना तुम्ही तुषार खरात आणि विजय मांडकेंना जर तुम्ही ठरवलं वेडे म्हणले तर हे कसं शक्य आहे? हे गैर आहे आणि कायद्याच्या दृष्टीने हे कायद्याच्या चौकटीत बसतच नाही.
बरोबर. बरोबर.
तरी त्याला सोडलं की तू वेडा आहे, ते असंच करतो. अरे असंच करतो म्हणजे एखाद्या महिलेच्या अल्पवयीन मुलीच्या बद्दलचं असं हे घडलेलं असताना त्याला त्यावेळेला सोडून दिलं जातं.
बरोबर.
हे पोलिसांचं वर्तन आहे साताऱ्यातलं. हे दोन ठळक उदाहरण, मी एक चांगलं उदाहरण आणि एक वाईट उदाहरण मुद्दामच मी दिलंय. पोलिसांना आरसा दाखवणारं असं का अशोक कामटेंचं उदाहरण आहे आणि पोलिसांना आरसा आणि चपराक देणारं असं सासपड्याचं उदाहरण आहे. बोरगाव पोलीस स्टेशन, त्यात बोरगाव पोलीस स्टेशनचे तपासी अधिकारी त्यात दोषी आहेत असं सर्वसामान्य माणसाचं म्हणणं आहे. म्हणजे माझंच नाही तर सर्वसामान्य माणसांचं सुद्धा.
बरोबर. बरोबर.
कारण जो उद्रेक त्यावेळेला झाला, साताऱ्यात मोर्चा निघाला, साताऱ्यात पोलीस डिपार्टमेंटची त्यावेळेला असलेली किंवा नसलेली अब्रू काढण्याचा प्रयत्न झाला, तर त्यावेळेला जे झालं ते पोलिसांनी, आत्ताच्या पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याकडं चांगल्या पद्धतीने बघितलं पाहिजे. तरच पोलिसांच्या बद्दल विश्वास निर्माण करण्याच्या ऐवजी मी मागं एकदा म्हणजे माझ्याकडे ते आता सापडेल कात्रण, मी असं लिहिलं होतं, गुंड गुंड काय म्हणता, हे सरकारी वेशातील गुंड आहेत,
अच्छा.
हे सरकारी वेशातले गुंड आहेत आणि त्यांच्याकडनं काय सर्वसामान्यांनी अपेक्षा करायची, असं माझं आपलं स्वतःचं त्यावेळेचं ऑब्झर्वेशन होतं. तेच या उदाहरणावरनं तेच कायम राहिलं माझं मत, असं म्हणायला काय हरकत नाही.
सर, आता मी शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की हे जे पोलीस आहेत ते स्पष्ट दिसतंय की हे त्या राजकीय लोकांचे लाचार झालेत, त्यांच्याकडनंच नेमणुका घेतात.
हम्म हम्म
म्हणजे खालच्या म्हणजे कनिष्ठ पोलिसांचं सोडून द्या, अगदी SP पदावरील लोक सुद्धा राजकीय लोकांची लाचारी पत्करतायत.
हम्म हा हम्म
तर याकडे कसं बघता? आणि पूर्वी असं होतं का? पूर्वीच्या राजकारण्यांचे तळवे हे पोलीस अधिकारी चाटायचे का? त्यावेळेचा आणि आताचा फरक काय?
अहो, आत्ताच तुम्हाला जर उदाहरण दिलं तर सोशल मीडियावरती सगळं हे आलेलं आहे. अजित दादा पवार यांनी करमाळ्यातल्या एका पोलीस अधिकारी अंजना कृष्णा का काय, हा अंजना कृष्णा या दक्षिणेतल्या एका पोलीस अधिकाऱ्याला दुसऱ्याच्या फोनवरनं, म्हणजे त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याच्या फोनवर ते जेव्हा ते कारवाई करायला आले त्यावेळेला ते बोलले, त्यावेळेला जो त्या महिला अधिकाऱ्यांनी स्टँड घेतला आणि त्यांच्याशी ते राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांची ज्या पद्धतीनं बोलले ते पाहता असे अधिकारी कुठं आता जे हे तळवे चाटणारे महाराष्ट्रातले सातारा पोलीस कुठं, हे म्हणजे जिवंत उदाहरण आहे, आत्ताचं उदाहरण आहे.
हो. कृष्णा, हा, अंजना कृष्णा. हो. हो. हो.
सोशल मीडियावर ते सगळं लोकांना पाहायला उपलब्ध आहे.
बरोबर. हो.
म्हणजे आपणच बोलतोय असं नाही, तर ते उपलब्ध लोकांना आहे.
बरोबर.
त्यामुळं पूर्वीच्या काळी अगदी यशवंतराव चव्हाण असतील, चव्हाण साहेब किंवा लोकनेते बाळासाहेब देसाई असतील यांच्या काळातले राजकारणी किंवा अगदी फलटणचे मालोजीराजे नाईक निंबाळकर जे पाटबंधारे त्यावेळच्या मंत्रिमंडळात पाटबंधारे मंत्री होते, हे मंत्र्यांचा कालावधी बघता, त्यावेळचे नेते बघता आणि आत्ताचे राजकारणी नेते बघता, हे कुठं ठेवलाय सातारा माझा, कुठं गेला क्रांतिकारकांचा सातारा माझा, कुठं ठेवलाय ऐतिहासिक सातारा माझा, कुठं ठेवलाय बूट, म्हणजे आता हे बूट चाटणे, तळवे चाटणे कुठं नेऊन ठेवलाय, तर इथं नेऊन ठेवलाय, बूट चाटण्यापर्यंत नेऊन ठेवलाय.
अच्छा. बर.
आणि आपली काळी कृत्य दडवण्यासाठी हे राजकारणी असं वागतायत का काय, असं म्हणण्या इतपत पाळी आलेली आहे. मी काय कुठल्या राजकारण्यांचं नाव घ्यायचं कारण नाही, कारण राजकारणी कोण बूट चाटतंय, कोण पोलीस त्यांच्या अधिकारी त्यांच्या बाजूने आहेत, हे सगळ्या जगाला माहिती आहे, सगळ्या सातारकरांना माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
अच्छा.
मी मांडकेने सांगितलं म्हणजेच तो आहे असं नाही, तर हे सगळीकडे तेच आहे. त्यामुळं आत्ताच्या राजकारण्यांबद्दल बोलायचं झालं, अपवाद असतीलही, अपवादात्मक परिस्थितीत लोकांना भिडणाऱ्या प्रश्नांना सामोरे जाणारे राजकारणी हे फारच हाताच्या बोटावर मोजणे इतके, नाहीतर 90-92% राजकारणी हे बूट चाटे, भ्रष्टाचारी असंच म्हणावं लागेल. कारण मी काही त्यांच्या दोन पैशाचा कोणाचा मिळणार नाही, त्यामुळं मी हे बोलू शकतो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं असल्या राजकारण्यांच्या बद्दल कुणाला सहानुभूती असणं हे असूच शकत नाही, असल्या राजकारण्यांच्या बद्दल सहानुभूती.
बरोबर.
तर धन्यवाद सर, तुम्ही तुमची निर्भीड मतं अगदी रोखठोकपणे मांडली. तुम्ही बोललात की मी कुठल्या राजकारण्यांचा मिंदा नाही. खरं तर हे पत्रकारितेतलं हे एक वेगळंच हे आहे की आता आपली पत्रकारिता कुठल्या राजकारण्यांची किती मिंदी आहे, विशेषतः सातारमधली, त्याचा त्रास म्हणजे त्याचा फायदा ते राजकारणी करून घेतात आणि त्याचा त्रास खऱ्या पत्रकारांना होतो. तर तो वेगळाच मुद्दा आहे, त्याच्यावर आपण नंतर कधीतरी बोलू. परंतु हे जे फलटण मधली जी ही घटना आहे त्याबद्दल तुम्ही तुमचं मत व्यक्त केलं, त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद, आभारी आहे.